अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्नोत्तर सराव, वर्ग सहावा, विषय मराठी, पाठाचे नाव ओळख थोरांची. पाठात आलेल्या नदीचे नाव काय आहे? गोदावरी, नर्मदा, कृष्णा, कोयना. बरोबर उत्तर कृष्णा. खाशाबा जाधव यांचा जन्म कोणत्या गावी झाला? माळेश्वर, गोळेश्वर, वेळेश्वर, कुळेश्वर. बरोबर उत्तर गोळेश्वर. खाशाबा जाधवांच्या आईचे नाव काय होते? लक्ष्मीबाई, विठाबाई, पुतळाबाई, काशीबाई. बरोबर उत्तर पुतळाबाई. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी कोणत्या हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला? Gandhi high school, Tilak high school, doctor Ambedkar high school, Gokhale high school. बरोबर उत्तर टिळक हायस्कूल. ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचा 15वा महोत्सव कोणत्या देशात झाला होता? इंग्लंड, अमेरिका, फिनलँड की भारत? बरोबर उत्तर फिनलँड. फिनलँडची राजधानी कोणती? Helsinki, Washington, Karachi, Dhaka. बरोबर उत्तर हेलसिंकी. खाशाबा जाधवांनी भारताला कुस्ती या खेळ प्रकारात कोणते पदक मिळवून दिले? सुवर्ण, कांस्य, रौप्य, हिरक.
बरोबर उत्तर कांस्य. हेलसिंकी येथे कोणत्या वर्षी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या? 1952, 1950, 1947, 1948. बरोबर उत्तर 1952. दादाजी खोब्रागडे यांचा जिल्हा कोणता? नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वर्धा. बरोबर उत्तर चंद्रपूर. दादाजी खोब्रागडे यांना कोणता पुरस्कार मिळाला? कृषीभूषण, पद्मभूषण, पद्मश्री, भारतरत्न. बरोबर उत्तर कृषीभूषण. धन्यवाद.